काय सांगाल, रात्री ज्या काही नाट्यमय घडामोडी घडल्या त्यानंतर तुम्ही नागपूरमध्ये आलात, कशा पद्धतीने नागपूरला आला आणि रात्रीचा घटनाक्रम जो होता तो कशा काय होता त्या संदर्भात?
हे बघा, काल पाच वाजल्यापासूनच काही तरुण मला भेटून गेले होते आणि त्यांनी बरोबर साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान मी ज्या रस्त्यानं खाली येणार होतो, माझा माझा गार्ड अंधार अंधार झाल्यानंतर गार्डला आणि कॅनवायला मी पाठवून दिलं होतं आणि माझ्या मित्राच्या घरी एक पंधरा वीस मिनटं जेवण करून मी खाली येत होतो मोटरसायकलवरून. मोटरसायकलवरून खाली येत असताना वीस ते पंचवीस तरुणांनी मला गराडा घातला, माझे हात पकडले आणि माझ्याकडून ते काहीतरी वदवून घेण्याचा प्रयत्न करत होते, मला हाणमार करत होते, जीवे मारण्याची धमकी देत होते. तू संभाजी भोसलेंना असं बोललास, राजेंना असं बोललास, अशा पद्धतीचे वक्तव्य करत होते, घोषणा देत होते आणि एक झुंडशाहीने येऊन मी दारू प्यालोय अशा पद्धतीचं लाईव्ह करत होते. आणि मी जर दारू प्यालोय असा जर त्यांचा आरोप होता तर मी कुठं प्यालोय, कुठली प्यालोय, कुठल्या हॉटेलमध्ये बसलो? आणि गृह खात्याला माझी विनंती आहे की पुणे शहरामधल्या एका जरी हॉटेलमध्ये laxman hake जर दारू प्यायला बसलेला असेल तर ती फुटेज चेक करावीत पुण्यातली. गृह खात्याला माझी विनंती आहे.
अच्छा, एकूणच काही प्रत्यक्षदर्शी जे आंदोलक होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्यांनी दारू पिताना बघितलेलं आहे.
बघितलं असेल तर लाईव्ह करणारे हेच आंदोलक, हेच नेभळट आंदोलक, झुंडीने येणारे आंदोलक तुम्हाला लक्ष्मण हाकेला पकडल्यानंतर तुम्हाला लाईव्ह करता येतं आणि तुम्ही दारू पितानाची संधी तुम्ही दवडताय. दारू पितानाचा एक व्हिडिओ आहे का तुमच्याकडं? दाखवावा या लोकांनी.
काय वाटतं या प्रकारात सगळं काय
हे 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 सगळं बदनामी करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
कोण असू शकतो?
संभाजी भोसले आहेत, जरांगे आहेत आणि त्यांचे चेले चपाट आहेत, दुसरं कोणी नाही आहे. आरोप आहे आमचा. त्याच मते नावाच्या आणि अमित देशमाने नावाच्या पोरांचा पाच वाजल्यापासून ते पावणे आठ वाजेपर्यंत त्यांनी कुणाकुणाला कॉल केले याचा सगळा सी डी आर चेक करावा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी आणि आरोप जाहीर, अहवाल जाहीर करावा महाराष्ट्रासमोर. लगेच कळेल यांना कुणी सांगितलं, मग पोरं कुठून गोळा केली, कोण कुठून कुठून तिथं आले, सगळं दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा.
मग पोलीस सुरक्षा वाढवण्यात आली आहे तुमची आजपासून काय?
पोलीस संरक्षण वाढवलं अथवा नाही वाढवलं तरी laxman hake ओबीसीचं आंदोलक ओबीसीची बाजू मांडण्याचं कुठंही कमी करणार नाही आणि तो आरक्षणाची, संविधानाची, बाबासाहेबांच्या समतेचं तत्व, न्यायाचं तत्व, सामाजिक न्यायाचं तत्व या महाराष्ट्रामध्ये पर्क्युलेट झालं पाहिजे. यासाठी आंदोलक म्हणून या महाराष्ट्रामध्ये निश्चित पुढे येईल आणि कुठेही थांबणार नाही.